नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 जून 2025 रोजीचे आजचे सोयाबीन बाजार या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लासलगाव. लासलगावमध्ये एकूण आवक आली 722 क्विंटल, कमीत कमी दर भेटला 3500, सर्वाधिक दर भेटला 4351, तर सर्वसाधारण दर राहिला 4251. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, एकूण आवक 504 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वाधिक दर 4291, तर सर्वसाधारण दर 4150. पुढील बाजार समिती अहिल्यानगर, एकूण आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वाधिक दर 4100, तर सर्वसाधारण दर 4050. पुढील बाजार समिती लातूर, एकूण आवक 8167 क्विंटल, कमीत कमी दर 3971 रुपये, सर्वसाधारण दर राहिला 4160, तर सर्वाधिक दर राहिला 4292. पुढील बाजार समिती आहे बार्शी. बार्शीत एकूण आवक 216 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वसाधारण दर राहिला 4200, तर सर्वाधिक दर राहिला 4250. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, एकूण आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4200, सर्वसाधारण दर 4150. पुढील बाजार समिती मेहकर, एकूण आवक 610 क्विंटल, कमीत कमी दर 3700, सर्वाधिक दर 4890. हा आजचा सर्वाधिक दर आहे, तर सर्वसाधारण दर 4550. पुढील बाजार समिती चिखली, एकूण आवक 450 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4800, सर्वसाधारण दर 4300. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 3755, सर्वाधिक दर 4275, तर सर्वसाधारण दर 4015. पुढील बाजार समिती नागपूर, एकूण आवक 262 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4221, तर सर्वसाधारण दर 4116. पुढील बाजार समिती अमरावती, एकूण आवक 3048 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वाधिक दर 4121, सर्वसाधारण दर 4060. पुढील बाजार समिती अकोला, एकूण आवक 1151 क्विंटल, कमीत कमी दर 3995, सर्वाधिक दर 4225, सर्वसाधारण दर 4165. पुढील आणि शेवटची बाजार समिती हिंगणघाट, एकूण आवक 1518 क्विंटल, कमीत कमी दर 2700, सर्वाधिक दर 4305, तर सर्वसाधारण दर 3350.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.